मुलांनो, आज आपण बघणार आहोत इतिहासाचा नववा धडा, स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व. आपण अगोदरचे धडे बघितलेले आहेत आणि त्या अगोदरच्या धड्यामध्ये आपण इसवी सन एकोणीसशे एकोणीसचा कायद्याचा अभ्यास केलेला आहे. तो कायदा हिंदी लोकांना मान्य नव्हता, राष्ट्रीय सभेला सुद्धा तो मान्य नव्हता. राष्ट्रीय आणि त्यामुळे राष्ट्रीय चळवळी ह्या पुढे तशाच चालू राहिलेल्या. मग एकोणीसशे वीसची गांधीजींची असहकार चळवळ असेल, इसवी सन एकोणीसशे सत्तावीस अठ्ठावीसचं सायमन कमिशन विरोधी चळवळ असेल, सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, अशी अनेक राष्ट्रीय आंदोलने आपण मागील पाठात बघितली. हा जो काही धडा आहे आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व. ह्या धड्यामध्ये आपण छोडो भारत आंदोलन, आता भारतीयांनी ब्रिटिशांना भारत सोडूनच द्यायचा ह्या विरुद्ध आंदोलनाला सुरुवात केली आणि त्यामुळेच भूमिगत चळवळी सुरुवात झाल्या. आझाद हिंद सेनेची स्थापना झाली. आझाद हिंद सेनेचे कार्य या सर्वांचा अभ्यास आपण या धड्यामध्ये करणार आहोत. मग एकोणीसशे पस्तीसचा कायदा म्हणजे नक्की काय? हा जो कायदा आहे, हा जो एकोणीसशे पस्तीसचा कायदा आहे, या कायद्याने भारतात ब्रिटिश शासित प्रदेश, प्रांत आणि संस्थाने यांचे मिळून एक संघराज्य स्थापन करण्याची तरतूद ही करण्यात आली. संघराज्यात सामील जर झाले तर त्यांना कोणतेही स्वतःचे हक्क किंवा अधिकार हे राहणार नव्हते. म्हणजेच ब्रिटिश शासित प्रदेशाचा कारभार भारतीय प्रतिनिधींच्या हाती सोपवण्यात येणार होता. पण हे करत असताना संस्थानांना संघराज्यात सामील झाल्यास स्वायत्तता राहणार नव्हती आणि त्यामुळेच संस्थानिकांनी संघराज्यात सामील होण्यास नकार दिला. आणि म्हणून या कायद्यातील संघराज्याची जी काही योजना आहे ही संघराज्यातील ही योजना ही अंमलात आली नाही, ती योजना ही तशीच राहिली. मग ही जी काही योजना तशीच राहिली ह्या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे मग राष्ट्रीय सभेचे समाधान हे झाले नाही आणि त्याच्यातूनच प्रांतिक मंत्रिमंडळे ही उदयाला आली.
प्रांतिक मंत्रिमंडळांमध्ये काय झालं तर या कायद्यानुसार म्हणजे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार होणाऱ्या प्रांतिक कायदेमंडळाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय सभेने भाग घेण्याचे ठरवले. एकोणीसशे सदोतीस मध्ये देशातील अकरा प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या. त्यापैकी आठ प्रांतांमध्ये राष्ट्रीय सभेला बहुमत मिळून त्यांची मंत्रिमंडळे सत्तेवर आली, तर इतर तीन प्रांतांमध्ये कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळाले नाही आणि मग त्यामुळे त्या ठिकाणी संमिश्र मंत्रिमंडळेही बनवण्यात आली. राष्ट्रीय सभेचे हे जे मंत्रिमंडळ होते, ह्या राष्ट्रीय सभेच्या मंत्रिमंडळाने लोकोपयोगी कामे करायला सुरुवात केली. राजद्रोहाच्या आरोपाखाली इंग्रजांनी अटक केलेल्या राजबंद्यांची तुरुंगातून त्यांनी मुक्तता केली. मूलोद्योगी शिक्षणाची सुरुवात ही त्यांनी केली. दलित समाजाच्या सुधारणेसाठी उपाययोजना करायला सुद्धा त्यांनी सुरुवात केली. दारूबंदी, शेतकऱ्यांसाठी कर्ज निवारण कायदा यासारखी अनेक लोकोपयोगी कामे ही प्रांतिक मंत्रिमंडळाने करण्यास ही सुरुवात केलेली होती. पुढचा मुद्दा आहे आपला क्रिप्स योजना. एकोणीसशे एकोणचाळीस साली सुरू झालेल्या दुसऱ्या महायुद्धातील घडामोडींमुळे भारतात क्रिप्स योजना देण्यात आली. जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष हा त्यांनी घेतला. सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी जपानने अमेरिकेच्या पर्ल हार्बर या समुद्रातील ठिकाणावर हल्ला करून युद्धात प्रवेश केला. जपानने जोरदार कामगिरी करत इंडो चायना, इंडोनेशिया, मलाया इत्यादी प्रदेश एकामागोमाग एक जिंकून घेतले. एवढेच नव्हे तर ब्रिटिशांच्या ताब्यात असणाऱ्या प्रदेशांवर हल्ला करून आठ मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी ब्रह्मदेशाची राजधानी रंगून जपानने ताब्यात घेतली आणि अशा प्रकारे ब्रह्मदेश शत्रूच्या हाती जाऊन शत्रू आता हिंदुस्थानच्या दरवाजावर येऊन ठेपला होता. जपानी फौजा भारताच्या पूर्व सीमेजवळ येऊन ठपकल्या. जपानने भारतावर आक्रमण जर केलं तर त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आता आवश्यक वाटू लागले आणि म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी सर स्टॅफर्ड क्रिप्स या ब्रिटिश पार्लमेंटमधील नेत्यांना हिंदुस्थानात राजकीय शिष्टाई करण्यास पाठवण्याची घोषणा केली. क्रिप्स यांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारताविषयी एक योजना भारतीयांपुढे मांडली, परंतु या योजनेमुळे कोणत्याही राजकीय पक्षाचे समाधान झाले नाही. पूर्ण स्वातंत्र्याच्या मागणीचा स्पष्ट उल्लेख या योजनेत नसल्याने राष्ट्रीय सभेने ती योजना नामंजूर केली. तर मुस्लिमांचे स्वतंत्र राष्ट्र म्हणजेच पाकिस्तान निर्मितीचे स्पष्ट शब्दात आश्वासन या योजनेत मिळाले नव्हते. त्यामुळे मुस्लिम लीगनेही ही योजना फेटाळून लावली. जर्मन हुकुमशाह हिटलर याने प्रथम ऑस्ट्रिया व चेकोस्लोव्हाकिया यांच्यावर विजय मिळवल्यानंतर त्याने आपले लक्ष पोलंडवर केंद्रित केले आणि हे दुसरे महायुद्ध हे चालूच होते. हे दुसरे महायुद्ध चालू असतानाच त्याच्यामध्ये आता राष्ट्रीय सभेचा सुद्धा सहभाग झाला. मग तो कशा प्रकारे झाला? तर जर्मन फौजा पोलंडमध्ये घुसताच तीन सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी इंग्लंडने जर्मनी विरुद्ध युद्ध पुकारले आणि त्यांनी तशी घोषणा केली. तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. पण ही व्हाईसरॉय लॉर्ड यांनी हिंदुस्थानला युद्धात ओढण्यापूर्वी हिंदी नेत्यांशी त्यांनी कोणत्याही प्रकारे विचारविनिमय केला नव्हता आणि त्यामुळेच युरोपात जर लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण लढत असल्याचा दावा हा जर इंग्लंड करत आहे, तर मग हा दावा जर खरा असेल तर इंग्लंडने पहिल्यांदा भारतालाच ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. कारण जर ते लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी जर लढत आहेत तर मग युद्ध हे जे काही युद्ध आहे त्या युद्धामध्ये त्यांना हिंदुस्थानची किंवा भारताची जी काही आवश्यकता होती तो भारत हा कोणाच्या गुलामगिरीमध्ये होता, तर इंग्लंडच्याच गुलामगिरीमध्ये होता. आणि म्हणून राष्ट्रीय सभेने सांगितलं की लोकशाही व स्वातंत्र्यासाठी इंग्लंडने जर युद्ध करत असेल तर प्रथम त्यांनी हिंदुस्थानला स्वातंत्र्य द्यावे, मग आम्ही इंग्लंडच्या युद्ध प्रयत्नात सहभागी होऊ. आम्ही जर पारतंत्र्यात आहोत तर आम्ही पारतंत्र्यात असताना आम्ही इंग्लंडच्या वतीने ह्या युद्धात लढणार नाही. राष्ट्रीय सभेने केलेली ही मागणी मान्य करण्यास इंग्लंडने नकार दिला आणि त्यामुळेच नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने आपले राजीनामे हे दिले. क्रिप्स भारतातून निघून गेले. क्रिप्स योजना म्हणजे हिंदी लोकांची फसवणूक होती. जगाच्या विशेषतः अमेरिकेच्या दबावाखाली विन्स्टन चर्चिल यांनी ही योजना जाहीर केली असली तरी चर्चिलना हिंदुस्थानला स्वातंत्र्य द्यायचे नाही ही बाब राष्ट्रीय सभेच्या लक्षात आली आणि मग त्यातूनच छोडो भारत चळवळीला सुरुवात झाली. क्रिप्स योजनेनंतर राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्यासाठी प्रखर चळवळ करण्याचा निर्धार केला. वर्धा येथे चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतातील ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करणारा ठराव संमत केला. ही मागणी मान्य न झाल्यास राष्ट्रीय सभा भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहिंसक चळवळ सुरू करेल असा इशाराही त्याच्यामध्ये देण्यात आला. आणि मग त्याच्यातूनच छोडो भारत ठराव हा मंजूर करण्यात आला. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर म्हणजेच क्रांती मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. या अधिवेशनाचे अध्यक्ष मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. ब्रिटिशांनी भारत सोडून जावे या राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने वर्धा येथे चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी मंजूर केलेल्या ठरावावर मुंबई येथील अधिवेशनात शिक्कामोर्तब होणार होते. आठ ऑगस्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला हा छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशव्यापी अहिंसक आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला.
त्यावेळी गांधीजी म्हणाले, या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येक स्त्री पुरुषाने आपण स्वतंत्र झालो आहोत असे समजले पाहिजे आणि स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून वागले पाहिजे. आपण भारताला स्वतंत्र तरी करू किंवा हे भगीरथ प्रयत्न करत असताना मरून तरी जाऊ. गांधीजींनी जनतेला करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आव्हान हे केले. म्हणजेच करेंगे या मरेंगे म्हणजेच do or die. मुलांनो, जनआंदोलनांना आता प्रारंभ झाला. ब्रिटिश राजवटीला छोडो भारत आंदोलनाचा सुगावा लागला. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, आचार्य कृपलानी, अरुणा असफ अली, गोविंद वल्लभ पंत या राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना तुरुंगात डांबले. राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरले. संतप्त जनतेने जागोजागी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठी हल्ले आणि गोळीबार केला, तरी लोक घाबरले नाही. काही ठिकाणी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीचे प्रतीक म्हणून तुरुंग, पोलीस ठाणे, रेल्वे स्थानके इत्यादी ठिकाणी आंदोलकांनी हल्ले केले. सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. महाराष्ट्रात चिमूर, आष्टी, आवली, महाड, गारगोटी इत्यादी अनेक गावातून आबालवृद्धांनी नेटाने आणि असीम धैर्याने दिलेले लढे अविस्मरणीय आहेत. त्याच्यातलीच एक बालवीराची कथा म्हणजे शिरीष कुमारांची. स्वातंत्र्य चळवळीमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांनीही योगदान दिले. नंदुरबार येथील शाळेतील विद्यार्थिनी शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली तिरंगी झेंडा घेऊन मिरवणूक निघाली. वंदे मातरमच्या घोषणा दिल्या आणि म्हणूनच पोलिसांनी चिडून त्या छोट्या मुलांवरही गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये शिरीष कुमार, लालदास, धनसुखलाल, शशीधर, घनश्याम हे शाळकरी विद्यार्थी हुतात्मे झाले. छोडो भारत चळवळ ही संपूर्ण भारतामध्ये चालू होती, पण त्यातही बिहार, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बंगाल, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या ठिकाणी ती मोठ्या प्रमाणामध्ये चालू राहिली. आणि मग नेत्यांना अटक करण्याचे धोरण त्यांनी अवलंबल्यानंतर त्यातूनच मग भूमिगत चळवळीला सुरुवात झाली. एकोणीसशे बेचाळीसच्या अखेरीस जनआंदोलनाला नवे वळण मिळाले. आंदोलनाचे नेतृत्व तरुण समाजवादी कार्यकर्त्यांकडे आले. जयप्रकाश नारायण, डॉक्टर रामप्रसाद राम मनोहर लोहिया, छोटूभाई पुराणिक, अच्युतराव पटवर्धन, अरुणा असफ अली, युसुफ मेहर अली, सुचेता कृपलानी, एस एम जोशी, शिरूभाऊ लिमये, ना ग गोरे, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, मगनलाल बागडी, उषा मेहता यासारखे अनेक नेते आघाडीवर होते. रेल्वे मार्गाची मोडतोड करणे, टेलिफोनच्या तारा तोडणे, पूल उद्ध्वस्त करणे इत्यादी मार्गाने आंदोलकांनी दळणवळण व सरकारी यंत्रणा विस्कळीत केली. संपूर्ण भारतात आंदोलनाचे पडसाद उमटले. सिंध प्रांतात हेमू कलानी यांनी हत्यारबंद ब्रिटिश सेना घेऊन जाणारी रेल्वे येत असल्याचे वृत्त कळताच आपल्या साथीदारांसह रेल्वे मार्ग उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाने त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. सध्याच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भाई कोतवाल यांचा आझाद दस्ता, नागपूरच्या जनरल आवरी यांची लाल सेना अशा गटाने कित्येक महिने सरकारला सळो की पळो करून सोडले. मुंबईला विठ्ठल जवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी एक गुप्त प्रक्षेपण केंद्र स्थापन केले. त्याला आझाद रेडिओ म्हणत. त्यावर राष्ट्रभक्तींची गीते गायली जात. देशातील आंदोलनाच्या बातम्या ह्या त्याद्वारेच प्रसारित केल्या जात होत्या आणि त्यामुळे देशभक्तीपर भाषणे सुद्धा त्याच्यावर प्रसारित केली जात आणि त्यामुळेच लोकांना प्रोत्साहन मिळत होते. अशी प्रक्षेपण केंद्रे कोलकाता, दिल्ली व पुणे येथे काही काळ ही चालवली गेली. सगळीकडेच आता इंग्रजांविरुद्ध आंदोलनाला सुरुवात झालेली होती. इंग्रजांना विरोध होत होता आणि आता ही ब्रिटिशांची सत्ता, ब्रिटिशांचे सरकार आम्हाला नको अशी भावना आता लोकांमध्ये निर्माण झालेली होती आणि मग त्याच्यातूनच प्रतिसरकारची स्थापना करण्यात आली. पूर्वी जे ब्रिटिश सरकार कारभार पाहत होते त्यांच्या हातातील कारभार हा त्यांनी स्वतःच्या हातात घेऊन त्या भागापुरता ब्रिटिश सत्ता ही संपुष्टात आणली. म्हणजेच देशाच्या काही भागामध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांची हट हकालपट्टी करून तेथे लोकांचे, स्थानिक लोकांची सरकारे ही स्थापन करण्यात आली, त्यालाच प्रतिसरकार असे म्हटले गेले.
अशी प्रतिसरकारे बंगालमधील मिदनापूर, उत्तर प्रदेशातील बालिया व आझमगड, बिहारमधील भागलपूर व पूर्णिया या जिल्ह्यात ही प्रतिसरकारे स्थापन करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश शासन संपुष्टात आणून प्रतिसरकार हे स्थापन केले. सांगली येथील कुंडल येथील असलेले क्रांती अंगणे जी डी उर्फ बापूलाल यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या तुफान सेनेच्या माध्यमातून कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे यासारखी कामे प्रतिसरकारामार्फत केली जात होती. मुलांनो, सावकाराकडून गरीब लोकांचे मोठे शोषण होत असे. अशा सावकारशाहीला सुद्धा या सरकारने विरोध केला. या सरकारने नेमलेल्या लोकन्यायालयाद्वारे केलेला न्यायनिवाडा लोक स्वीकारत असत. सावकारशाहीला विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार, जातीभेद निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली आणि त्यामुळेच प्रतिसरकार हे जनतेचे प्रेरणास्थान ठरले. आता सगळीकडेच चले जाव चळवळीच्या आंदोलनाने आता देशभर व्यापक स्वरूप घेतलेले होते. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने महात्मा गांधींच्या ठरावास मान्यता देऊन त्यांना चळवळ सुरू करण्याचा आदेश दिला. पण त्याच दिवशी महात्मा गांधींसह सर्व नेते पकडले गेले. चळवळीचे तर सुरुवात तर झालेली होती, घोषणा तर झालेली होती, पण ती च चळवळ जी आहे ही चळवळ लोकांना फक्त करायची एवढेच माहीत होते, पण ती कशी करायची याविषयी सुसंगत असा कार्यक्रम हा तयार झाला नव्हता. परिणामी लोकांनी आपणहून चळवळ सुरू केली व त्याचे नेतृत्व केले. ही चळवळ देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली. या चळवळीतून स्वातंत्र्यासाठी प्राण गेले तरी चालतील या विचारातून लक्षावधी भारतीयांनी खूप मोठा त्याग केला. अनेकांनी आत्मबलिदान केले. आंदोलकांची संख्या इतकी प्रचंड होती की त्यांना डांबून ठेवायला देशातील तुरुंगही अपुरे पडले, कारण ह्यामध्ये फक्त लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वांनी या आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये सहभाग हा घेतला होता. साने गुरुजी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इत्यादींच्या राष्ट्रभक्तीपर गीतांनी आंदोलकांचा उत्साह वाढवला. या राष्ट्रव्यापी आंदोलनालाच ऑगस्ट क्रांती असेही म्हटले जाते.